हैदराबाद गॅझेट जी आर नुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आज बंजारा समाजाच्या वतीने हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढला संख्येने सहभागी झाले होते शासनाने हैदराबाद गॅझेट जी आरनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे यावे या मागणीसाठी आज बंजारा समाजाच्या वतीने हिंगोली शहरातील जुनी जिल्हा परिषद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संपूर्ण हिंगोली शहरातून हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता या मोर्चात बंजारा समाजाचे धर्मगुरु आणि सकल बंजारा समाजातील बांधव तसेच महिला या आपल्या पारंपरिक पोशाखात हजारोंच्या संख्येने या मोर्चात सहभागी झाल्या होत्या हजारो बंजारा बांधवांच्या वतीने हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता यावेळी बंजारा समाजातील बांधवांनी हे मोर्चा तो झाकी हई मुंबई मे आंदोलन करना हवी बाकी अशा बंजारा समाजातील महिला तसेच बंजारा बांधव यांनी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन केले होते होत्या की महाराष्ट्राच्या मराठा समाजाला जे हैदराबाद मध्ये जे दाखले जे कुणबी दाखले भेटायले जे आता सुरू झाले ते त्या धर्तीवर आज आम्ही पन्नास वर्षापासून निजामकालीन काळामध्ये आम्ही तिथं एस टी परवर्गामध्ये होतो आता जसं मराठा समाजाचा पण कुणबी दाखला हा निजामकालीन काळामधलाच होता परंतु तो त्यांनी दिला त्याला मान्यता दिली त्यांनी मोर्चे काढले आणि त्यांनी त्याला मान्यता दिली आणि दाखले देणं आता सुरू झालेले आहे आमचं एवढंच असं म्हणणं होतं की बाबा तुम्ही जर त्यांना दाखले देता तर मग तुम्ही आम्हाला का देत नाही आणि हे दाखले मिळवण्यासाठी आमचा कालचा नऊ तारखेचा हा मोर्चा आजचा तो काढण्यात आलेला आहे आणि साहेब याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे जर आमचा समाज जर तुम्ही पाहिला तर आमचा समाज हा ऊस तोडणारा आमचा समाज आहे गीती फोडणारा आमचा समाज आहे रोडवर गीती आथरणारा आमचा समाज आहे जे काही मेहनतीचे काम आहेत ते पूर्ण कामं हा बंजारा समाज करतो मला असं वाटतंय की आज जर आमचा समाज एस टी परवर्गामध्ये जर गेला आज मी तुम्हाला सत्यता एक सांगतो दुर्चुना या वरचुना या गावामधून मा मराठ आपल्या गाय तेलंगणामध्ये जे राजनगुडा गाव आहे त्या गावामध्ये माझा आजा गेलेला आहे त्या आजाच्या मुलाचं नाव माझा जो काका आहे त्याचं नाव दशरथ आहे आणि त्याचे चार मुलं होते त्या चार मुलापैकी तीन मुलाला तिथे नोकरी लागलेली आहे ती कशामुळं लागले लागलेली आहे तर ती एस टीच्या आरक्षणामध्ये आहे म्हणून ती लाग लागलेली आहे ही आम्हाला फार मोठी आशा आहे आमचा समाज जर इथे या मराठवाड्यामध्ये जर समजा एस टी परवर्गामध्ये जर गेला तर आमचे आता पोरं वय झालेलं आहे पण आमचे नातू आमचे पंतू आणि या परिसरातले या महाराष्ट्रातला आमचा समाज एक चांगल्या नोकरी लागेल आणि ते त्या नोकरीमुळं ते सक्षम होतील आणि ते पुरबुडून खातील म्हणून आम्ही हा आरक्षणाचा लढा चालू केलेला आता आम्ही हिंगोलीमध्ये हा विराट महामोर्चा काढलेला आहे आणि जो सुरेश भाऊ राठोड जे आज नऊ दिवसापासून इथं उपाशी तपासी आमरण उपोषण करू लागले त्यांचं अमरण उपोषण सोडण्यासाठी एस डी एम साहेब आलेले आहेत आता एस डी एम साहेब म्हणजेच कलेक्टर साहेब आहेत आता कलेक्टर साहेब हे मुंबईला आमचे काय ग्रहाणे पाठवतात काय मागण्या पाठवतात त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ आणि जर त्यांनी या पंधरा दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये जर आम्हाला काही निर्णय नाही जर दिला तर आम्ही लाखोच्या संख्येनं मुंबईवर मोर्चा आम्ही धडकल्याशिवाय राहणार नाही